आपली लढाई ही आदिवासी आरक्षण अंमलबजावणीची आहे. बांधवांनो, काल 100 पोरांची यादी आली MPSC, आली का नाही? सगळ्या सोशल मीडियात फिरली. 100 पोरं MPSC मधून म्हणजे अधिकारी बनतायत. जर आपण आदिवासीत असतो तर हेच MPSCचे पोरं UPSC pass झाले असते का नसते? म्हणजे त्यांची त्या बुद्धिमत्तेचा फायदा राज्य सरकारच्या नाकर्तेपणामुळं धनगर समाजाची वाताहत झाली आहे. आपण महामंडळामध्ये असं आपण मेंढपाळांचे प्रश्न बघतो, सगळे मेंढपाळच आहेत आपले चणेवाले जवळपास. आपण एकदा तिकडे भेटलो होतो, काय किती अवस्था आहे. आपल्याकडे लाईट नसते, संध्याकाळी त्यांना बॅटरी नसते, विचूकाटा असतो, पाऊस असतो, कशा पावसात आहेत. हे सगळे प्रश्न किती गंभीर आहेत. समाजाच्या या प्रश्नावरती कोणी बोलणार आहे का? समाजाच्या प्रश्नावरती आपण लढणार आहेत का? आपण लढलं पाहिजे. आदिवासी अंमलबजावणी झाली तर समाजात सामाजिक, राजकीय, आर्थिक आणि शैक्षणिक क्रांती होईल. जोपर्यंत शैक्षणिक क्रांती होणार नाही तोपर्यंत आपलं काहीच खरं नाही. आपण मराठवाड्यातल्या जवळपास बीड जिल्हा, उस्मानाबाद या परिसरात बघा, वंजारा समाज आहे, आपल्यापेक्षा किती कमी आहे. मुंडे साहेबांच्या पाठीशी एकजुटीने उभं राहिले वंजारी समाज आज सगळ्या क्षेत्रात पुढे आहे. आमच्या बीड जिल्ह्यात 60 जिल्हा परिषद सदस्य आहेत, त्याच्यापैकी किमान 17-18 तर तेच असतात. OBC तेच, ओपन मध्ये तेच, सगळे. कशामुळं? त्यांच्या शैक्षणिक क्रांती झाली, सामाजिक क्रांती झाली, एक जीव समाज झाला.